गाईज, मी आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो, ते सुद्धा मासेमारीविषयी आणि मासेमारीशी निगडीत असलेल्या समस्येविषयी. आज आपण पाहूया, मच्छीमार जेव्हा आपल्या बोटी पावसाळा संपल्यानंतर समुद्रामध्ये जायला उतरवत असतो, तर त्या बोटी आता पूर्वी लाकडाच्या साहाय्याने उतरवत होते, एक हलामजोर मारून. आता ते क्रेनच्या साहाय्याने उतरवत आहेत. पाहूया ते कसं काय असतं ते. हे बघा, हे बोटी नांगरलेलं आकारलेलं आहे. ही बोट आहे बघा, ही क्रेन आहे. ही क्रेनच्या साहाय्याने, मला वाटते कालिका माता ते बोटीचं नाव आहे. क्रेनच्या साहाय्याने सर्व मंडळी तिथे काम करत आहेत. ते क्रेनच्या साहाय्याने ती बोटं उतरवत आहेत. हे बघा, ही बोट आहे. बोटीवर माणसं सुद्धा बसलेले आहेत. ही भली मोठी क्रेन आहे. बोटीला नाव आहे कालिका माता आणि क्रेन आहे. ते पहा, हा मोठा भला मोठा पट्टा आहे, एवढी मोठी क्रेन. हे क्रेनच्या साहाय्याने क्रेन आहे. ड्रायव्हरच्या निदर्शनासाठी बोट आता उतरवण्याचा प्रयत्न चालू आहे. हे बघा. म्हणजे क्रेनच्या साहाय्याने बोटीला आता अलगद असं हवेमध्ये उचललेलं आहे. जमिनीशी कुठलाही संपर्क नाही. क्रेन आहे, बोट. हे सर्व त्याला नियंत्रण करतायत मच्छीमार. या दोरीच्या सहाय्याने त्याला नियंत्रण होत आहे. आणि हा समुद्र आहे. आता याची एक बोट इकडे खाली उतरवलेली आहे. ही आपली गावचे बंड्या तांडेलांची पावन लक्ष्मी. आता ही बोट बघा, या जेटीवरून, हेडव्याची जेटी आहे, जेटीवरून ही बोट उतरवत आहे. हे बघा. ही क्रेनच्या बघा, क्रेनच्या छोटासा छोटासा क्रेन ऑपरेटर आहे ते, क्रेन ऑपरेटर आणि ऑपरेट करतो. तर ही पूर्ण अलगद संपूर्ण हवेमध्ये बोट आहे ती, क्रेन असल्याने. क्रेन असल्याने आता ती पूर्णतः हवेमध्ये आहे ती. हळूहळू हळूहळू हे सर्व मासेमार आहेत, मच्छीमार समाजापैकी मंडळी, ती त्याला नियंत्रण करण्यासाठी. आता बघा, हळूहळू ही बोट पाण्याचा जोर भरत आहे आणि बऱ्याचशा साहाय्याने, ते क्रेनच्या साहाय्याने ती बोटं उतरत आहेत. आता ही बोट तळाशी गेलेली आहे, पाण्यामध्येच आहेत. पाण्याचा जोर आता सुरू झालेला आहे आणि हळूहळू ती पाण्यामध्ये संपूर्ण नाही परंतु थोडीशी जमिनीवर आणि पाण्यावर असा त्यांचा एक आता बघा ही बोट पाण्यामध्ये क्रेनच्या साहाय्याने
ए गेली त्यांका.
आता गेलं पाण्यामध्ये. हे गेलं
तू आत त्याला करता काय बार काढ उलट.
असं सर्व मंडळ आहेत, एकमेकांची निदर्शन आहेत, एकमेकांना मार्गदर्शन करतायत ते. तर हा असा व्हिडिओ आहे, एक नाविन्यपूर्ण व्हिडिओ आहे, क्रेनच्या साहाय्याने बोटी कशी उतरवतात. तर गाईज, आपला एक नाविन्यपूर्ण व्हिडिओ आहे. आपल्याला बोट ही क्रेनच्या साहाय्याने कुठल्या पद्धतीने उतरवतात याची माहिती आपल्यासाठी पुरवलेली आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर तुम्ही थंब लाईक आणि सबस्क्राईब हे करत राहा. आपला Mangesh Tandel.